रयतेचे लोककल्याणकारी राजे Chhatrapati शिवरायांचा आज जन्मोत्सव. Chhatrapati शिवरायांना मानाचा मुजरा आणि आपल्या सगळ्यांना Chhatrapati शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Chhatrapati शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्त्रियांचा प्रचंड आदर आणि सन्मान केला जायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी 28 जानेवारी 1646ला एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये ते म्हणतात की दौडीत बाया बापड्यांवर हात न टाकणे या बाबीने गैरकावा वर्तन झाल्यास हात कलम केले जातील. रांझ्याचे पाटील बाबाजी भिकाजी यांनी एका मुलीसोबत गैरवर्तन केल्यानंतर त्याचे हात पाय कलम करून त्याचा चौरंग करण्याचं काम Chhatrapati शिवरायांनी केलं. डच व्यापाऱ्यांसोबत केलेल्या एका करारामध्ये 6 ऑगस्ट 1677ला Chhatrapati शिवराय म्हणतात की इतर राज्यामध्ये तुम्हाला स्त्री पुरुषांची गुलाम म्हणून विक्री करण्याला परवानगी असेल, परंतु माझ्या राज्यात तुम्हाला स्त्री पुरुषांची गुलाम म्हणून खरेदी विक्री करता येणार नाही. खाफी खान नावाचा इतिहासकार म्हणतो की शिवरायांच्या सैन्याकडून युद्धात मिळालेल्या पकडलेल्या एखाद्या स्त्रीला हे योग्य सन्मान करून तिला तिच्या नातेवाईकाकडे सुपूर्द केलं जाईल. इतका आदर आणि सन्मान Chhatrapati शिवरायांच्या काळामध्ये स्त्रियांचा केला जायचा. आज आपल्या आजूबाजूला जे काही वातावरण आहे, जे घडतंय ते अतिशय भयंकर आहे आणि म्हणूनच आज प्रकर्षाने असं वाटतं की Chhatrapati Shivaji Maharaj हे असे राज्यकर्ते होते की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका आणि स्त्रियांचा आदर आणि सन्मान करा हे सांगणारे Chhatrapati Shivaji Maharaj म्हणूनच प्रत्येकाला हवे हवेसे होते. आजच्या राज्यकर्त्यांची नावं इतर देशांच्या शोषणाच्या फाईलमध्ये जर येत असतील तर पुन्हा एकदा प्रकर्षाने प्रखरपणे वाटतं की Chhatrapati Shivaji Maharaj असते तर यांचा चौरंग केला असता.